नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. विविध सामाजिक उपक्रमांशी व भक्तिभावाने डॉक्टर सौ स्वाती दीपक पाटील मॅडम यांचा वाढदिवस दिमाखात संपन्न. संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशन तसेच संजीवनी सखी मंचच्या वतीने संस्थापक अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सौ स्वाती दीपक पाटील मॅडम यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी भक्तिभावाने आणि लोकसहभागातून अत्यंत उत्साहात संपन्न झालाय. सौ मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपच्या सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांनी तसेच महिला पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती लावली होती. मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त समाजहिताला प्राधान्य देत भव्य रक्तदान शिबिर, मोफत सर्व रोग निदान शिबिर तसेच युवक तरुण वर्गासाठी रोजगार संधी उपलब्ध करून देणारा महारोजगार मेळावा अत्यंत यशस्वीपणे पार पडलाय. पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व पटवून देत वृक्ष संवर्धन, वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. याचबरोबर प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मॅडम यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी वाढदिवसानिमित्त शैक्षणिक वस्तूंचे वाटप विद्यामंदिर मोहरे येथे करण्यात आले. समाज उपयोगी कार्यासोबत आध्यात्मिकतेची जोड देत वारकरी संप्रदायाच्या परंपरेत भव्य कीर्तन सोहळ्याचं आयोजनही करण्यात आलं होतं. या कीर्तन सोहळ्यास आसपासच्या गावामधील भजनी मंडळांची लयबद्ध व भावपूर्ण साथ देऊन कार्यक्रमाला विशेष उजाळा दिला. सामाजिक उपक्रम, आध्यात्मिक वातावरण आणि जनसहभाग व माता भगिनी यांनी सजलेला हा दिवस खऱ्या अर्थाने एक अनोखा व प्रेरणादायी वाढदिवस सोहळा संपन्न. सर्वांच्या मनात कायम स्मरणात राहील असा हा वाढदिवस सोहळा. विविध उपक्रमांनी सौ मॅडम यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी संस्थेचे माननीय श्री उत्तम नांगरे सर, त्याचबरोबर मोहन पाटील सर, श्री सिद्धांत सकटे सर व शरद मोरे, सर्वच कर्मचारी स्टाफ यांचे अनमोल सहभाग लाभले आहे. धन्यवाद. प्रतिनिधी पन्हाळा, शंकर कुंभार, CBS News Marathi, Panhala.